गजर किर्तनाचा.
ज्याची कीर्ती महाराष्ट्रात ज्याची कीर्ती महाराष्ट्रात साऱ्या जगतात, जन्मला शिवाजी राजा,
जन्मला शिवाजी राजा, जन्मला शिवाजी राजा.
अरे काय जगला माझा राजा, ऐका बाबांनो, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. अरे खूप भयानक परिस्थिती होती, भयानक परिस्थिती होती, भयानक. अन्याय अत्याचाराच्या साखळदंडामध्ये जकडला होता माझा महाराष्ट्र, जकडला होता. त्याच वेळेला भयानक परिस्थिती होती. आई देखत मुलीची आणि मुली देखत आईची इज्जत लुटल्या जात होती. अशा काळात अशा काळात एका सूर्याचा उदय झाला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कसा होता माझा राजा, कसा होता माझा राजा, कसा होता ऐका. शरीर माणसाचं पण काळीज वाघाचा. शरीर माणसाचं पण काळीज वाघाचा. हीच तर त्यांची अदा. म्हणून संपूर्ण जग माझ्या छत्रपती शिवाजी राजावर फिदा, छत्रपती शिवाजी राजावर फिदा, छत्रपती शिवाजी राजावर फिदा. विजे सारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने सारा हिंदुस्थान हलवून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. असा एक छत्रपती शिवाजी राजा होऊन गेला, छत्रपती शिवाजी राजा होऊन गेला. अरे काय केलं त्या राजाने ज्यांच्यासाठी माणसं मारायला तयार व्हायचे? एकच उदाहरण सांगतो बाबांनो. अरे शेजारी असणारा कोंढाणा होता अगोदर, आता सिंहगड म्हणतो आपण त्यांना. लग्नाच्या अक्षदा घेऊन आला होता कोण? तानाजी. राजा, आयुष्यात तुम्हाला कधी काही मागितलं नाही, एक मागतोय राज, माझ्या रायबाचं लग्न ठरलंय, रायबाच्या लग्नासाठी तुम्ही यायचं बरं का, नक्की यायचं राज, नक्की यायचं. अक्षदा दिल्या, निमंत्रण देऊन तानाजी गेला. पण कुठून तरी बातमी लागली की कोंढाणा घ्यायला जायचंय, आणि त्याच्यासाठी तानाजीची निवड आपल्या बरोबर राजांनी केली होती. अरे रे रे, राजे मला बोलले नाही, कदाचित मुलाच्या लग्नाचं निमंत्रण दिलं म्हणून सांगितलं नसेल. पळतच आला तानबा, राजा खोटं बोलला तुम्ही माझ्याशी.
तुम्ही म्हणलात मी येईल लग्नात, पण तुम्ही कोंढाणाच्या ह्याच्यावर जाणार, तिकडे तुम्ही मोहिमेवर गेल्यावर मी इकडे लग्न करू का? हे कदापि शक्य नाही. राज राज आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाच. काय राजा होऊन गेला महाराज. एकच सांगतो शेवटी, भवानी मातेचा लेक तो मराठी माणसाचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर. मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. शिकवण होती त्याला जी, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, पण विनाकारण त्रास देत असेल तर मग मात्र त्याला मराठी माणसाची जात दाखवा, मराठी माणसाची जात दाखवा, मराठी माणसाची जात दाखवा. एकदा आवाज द्या, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
जय महादेव.
गजर किर्तनाचा.